ही विजयाची अ, गर्दी वाटते का तुम्हाला? का कसं वाटतं?
पहा, महाराष्ट्रामध्येच परिवर्तनाची लाट वाहते आहे. सातारा जिल्हा त्याला अपवाद नाही.
खाली घ्या, खाली लोगो खाली घ्या आपले थोडेसे.
विशेषतः सातारा जिल्हा हा फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा जिल्हा आहे.
खाली घ्या, सगळ्यांना घ्या खाली शूटिंग.
सर स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण यांची ही कर्मभूमी आहे. पवारसाहेबांच्यावर प्रेम करणारा जिल्हा आहे. आजची गर्दी ही विजयाची नांदी आहे. आज विरोधकांना आपला उमेदवार देखील ठरवता येत नाही आणि कुठेतरी काहीतरी खोटे नाटे आरोप करून काहीतरी जी देशामध्ये जी E D, C B I, income टॅक्सची भीती दाखवायचा प्रयत्न चाललेला आहे. या सातारा जिल्ह्याची जी परंपरा आहे, अशा धमकीला, भीतीला कोणी भीक घालणार नाही. आणि उद्या सात तारखेला आणि जेव्हा मतदान होईल, आपल्याला दिसून येईल की सातारा जिल्ह्यातला आमचा उमेदवार शशिकांतजी शिंदे हे महाराष्ट्रामध्ये आणि देशात विक्रमी मताने निवडून येतील.
महाविकास आघाडीची ताकद कशी त्यांच्या मागे लावणार आहात महाविकास आघाडी?
आता तुम्ही बघताय ना, मी सर्व आघाडीचे सर्व घटक पक्ष आणि सर्व समर्थन करणारे छोटे मोठे पक्ष सगळे आम्ही एकत्रित आहोत. आपल्याला माहिती आहे, मी पंधरा वीस दिवसापूर्वी सर्व बेचाळीस संघटनांची एकत्रित बैठक घेतली. त्या सर्व संघटना आणि आमचे प्रमुख आघाडीचे तीन पक्ष ते सगळे ताकदीनं या उमेदवाराच्या मागे उभे आहेत. आता एकच लक्षात घ्या की विरोधकांना आपला उमेदवार देखील अजून ठरवता येत नाही. याचा अर्थ काय ते तुम्ही समजून घ्या.
तर बाबा, तुमच्या मतदारसंघातून कराड दक्षिणमधून शशिकांत शिंदे साहेबांना किती लीड देणार?
आमच्या मतदारसंघातून विक्रमी लीड मिळेल एवढं सांगतो. काही मतदारसंघामध्ये सर्वात जास्त लीड हा दक्षिण कराडमधून मिळेल.
Sir, thank you.
आमदार शशिकांत शिंदे साहेब.